तर मित्रांनो, बारी बिरी उतरू राहिल दादा गावाकडं. अरे बागी येऊ द्या रे, नाही तर द्या एक अर्ध. हा, तुम्ही काय म्हणता भाऊ? हा, डटाडा डटाडा जरा बागी चाल दे गे. मग गोलव्याला इसावा खाऊ दे ना, किती हुशार आहे. जाईल गोल गाड्यावरून फाशी येते त्यांना, ब्रेक लागत नाही काय नाही. चाल दे, मोठी बारी बर. त्यामुळे उभं कर लागीस तर डरा डटाड्यात राहा. लाकूड घे लाकूड. काला वरंगा मग मी काय आणलं होतं. आय आता गावच बघाय जायचं का नाही? गावच बघाय जायचं, येऊ द्या. चालते तडा तडा नाही बैलांना पाहिजे साठी. तर बो बाय माणसं गाड्या चालव तिथं, मी एकलाय हो. चालते कसं म्हणणं आहे ते, काय म्हणणं? चाल भाऊ. ए तुम्ही माग राहा बरं, गाड्या मोटर आहे तिथं, एक तर माग राहा एक तर मोर चाला. येऊ द्या येऊ द्या या. ते त्यांचा गाडा माग वसारताना का यो. ए मावशी आली का? दाब उभा कर. अरे, दिलं घालून दिलं घालून. हो हो हो. ए, ती मायचा भोसडा वास. यो चालते. तू बैल असता तू कुणाकच आहे एवढ्या गडरमध्ये गाड कुदलं तर राहीन का? मोरलं गाड निष्ठून बिष्टून जाईन. य ए उभा कर ग एखादा सरळ जागी. य य य या. यो बाडको लवड्या खाली उतार नाही बघाड्याचं वजन लय आहे. पाखरी अय यो पशा या. यो काळा ताणून पिवळी शेल माग वड जाना. हो काय बिचाऱ्यांचं सत्वान बैल बैल गिना तर मावशी तवा मी हे बैल दितावा. हा विकात नाही फुकाटच दिना गिना तो म्हणे नाही बाबा आता का चालते तर वाघ बघ ना बघ ना माझी तू गाड्यावर बसली. <laughs> या येऊ दे दडा दडा बागी बागी डटाड डटाड काळ्याला. बेकार कठीण भारी भाऊ. त्या हाय जाऊ पद्या. काय रे बाळ खानू वट उठ लावायचं सोडून तुम्ही मोर काय का धावलंय तुला उघड. येऊ द्या येऊ द्या मावशी. आता थोडं राहिलं.